नमस्कार लाडक्या बहिणींनो लाडकी बहिणी योजनेअंतर्गत भरपूर अशा महिला आहेत की या योजनेमध्ये बसत नाहीत या योजनेमध्ये अपात्र आहेत अशा महिलांना पैसे मिळणार नाहीत अशा लाडक्या बहिणी आहेत की त्यांना हप्ता मिळणार नाहीत आता कौन -कौन त्या महिला कोणकोणत्या आहेत त्या लाडक्या बहिणी कोणकोणत्या आहेत या व्हिडिओमध्ये आपण थोडक्यात समजून घेऊयात तर लाडक्या बहिणींना तुम्ही इथे पाहू शकता या महिलांना लाडक्या बहिणीचे पैसे येणार नाहीत लाडक्या बहिणी योजनेचे पैसे मिळणार अशा कोणकोणत्या महिला आहेत ते समजून घ्या तर पहिलं आहे जे आधार कार्डवरती एकवीस पेक्षा कमी वय असेल कोणतीही लाडकी बहीण असू द्या एकवीस पेक्षा कमी वय असेल आणि पासष्ट पेक्षा जास्त वय असेल तर लक्षात ठेवा हप्ता मिळणार नाही तर आधार कार्डवरती चेक करा महिलेचं वय किती आहे एकवीस पेक्षा कमी असेल पासष्ट पेक्षा जास्त असेल तर हप्ता मिळणार नाही दुसरं आहे इन्कम टॅक्स रिटर्न कुटुंबातील लक्षात ठेवा रेशन कुटुंब म्हणजे काय तर रेशन कार्ड आपलं रेशन कार्ड मध्ये जो व्यक्ती आय टी आर भरत असेल तुमच्या कुटुंबातील एखादा व्यक्ती आयटीआर इन्कम टॅक्स रिटर्न भरत असेल टॅक्स भरत असेल तर त्या कुटुंबातील महिलेला हप्ता मिळणार नाही ही गोष्ट लक्षात ठेवा त्यानंतर तिसरं आहे वार्षिक कुटुंब कुटुंबाचे जे काही एकत्रित उत्पन्न आहे ते अडीच लाखापेक्षा जास्त असेल तर अशा महिलांना हप्ता मिळणार नाही तुमच्या कुटुंबाचं उत्पन्न जर अडीच लेखा लाखापेक्षा जास्त असेल तर हप्ता मिळणार नाही ही गोष्ट लक्षात ठेवा पुढे जर पाहिलं तर इथे पहा कुटुंबातील सदस्याच्या नावावरती चार चाकी वाहन असेल तर हप्ता मिळणार नाही ट्रॅक्टर वगळून ट्रॅक्टर सोडून जर कोणतेही एक चार चाकी वाहन असेल कुटुंबातील कुटुंबातील म्हणजेच रेशन कार्डचा इथे संबंध येतो तर रेशन कार्ड मधील कुटुंबातील चार चाकी वाहन जर कोणाकडे असेल तर त्या महिलेला त्या कुटुंबातील महिलेला हप्ता मिळणार नाही त्यानंतर संजय गांधी निराधार योजना असेल तसेच तहसीलमधील कुठल्या दुसऱ्या योजना असतील त्या योजनेअंतर्गत जर पंधराशे पेक्षा जास्त जर तुम्हाला हप्ता कुठे मिळत असेल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेअंतर्गत हप्ता मिळणार नाही पुढचं आहे पीएम किसान आणि नमो शेतकरी योजना आहेत ना पीएम किसान योजना आहे नमो शेतकरी योजना आहे त्या महिलांना हप्ता मिळतो शेतकऱ्यांना हप्ता मिळतो तर त्यांना तिथे फक्त पाचशे रुपये लाडकी बहीण योजनेअंतर्गत येतील ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे फक्त पाचशे मिळतील बाकीच्या योजनेअंतर्गत मिळतात त्यामुळे तुम्हाला जो काही फरक आहे तो पाचशे रुपये फरक तुम्हाला इथे मिळणार आहे आणि सगळ्यात महत्वाचं हो, तो म्हणजे इथे आहे पॉईंट तो म्हणजे एकाच कुटुंबातील महिला लक्षात ठेवा एकाच कुटुंबातील अनेक महिला म्हणजेच यामध्ये फक्त दोन महिलांना लाभ मिळणार आहे लक्षात ठेवा एक कुटुंब कुटुंब म्हणजे रेशन कार्ड रेशन कार्डमध्ये फक्त दोन महिलांना लाभ मिळेल पण तो लाभ कसा मिळेल एक विवाहित पाहिजे आणि एक अविवाहित पाहिजे तरच लाभ मिळेल इथे भरपूर जण म्हणतात आमच्या कुटुंबात आहेत पण एक विवाहित असेल आणि एक अविवाहित असेल तरच लाभ मिळेल आता एखादी अविवाहित महिला जर नसेल तर फक्त विवाहित महिलेला लाभ इथे मिळणार आहे तर इथे पहा जसं की अविवाहित महिला जर नसेल तर फक्त एकाच विवाहित महिलेला लाभ मिळेल ही गोष्ट लक्षात ठेवा भरपूर जणांचं कन्फ्युजन होतं अविवाहित महिला नसेल तर फक्त एकाच महिलेला विवाहित महिलेला इथे लाभ मिळेल असं सांगण्यात आलेलं आहे आता तुम्ही म्हणाल की हे कसं सांगताय तुम्ही काय तुमच्याकडे आहे तर सर्व अटी आणि पात्रता ज्या आहेत त्या दोन हजार चोवीसचा जो काही जी आर आहे लाडक्या बहिणीचा त्यामध्ये सर्व माहिती उपलब्ध आहे तो जीआर तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये देतो तो, दे तो तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता महत्वपूर्ण हा व्हिडिओ आता सर्व लाडक्या बहिणींना हा व्हिडिओ शेअर करा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र